गणेशगुडी हे ठिकाण आता देश विदेशातील पर्यटकांना पर्यटनाचा केंद्रबिंदू ठरलाय. या ठिकाणी खास करून अनेक पर्यटक वॉटर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी येत असतात. आता पर्यटकांच्या आकर्षणासाठी गणेशगुडी येथील व्हिसलिंग वुड्स रिसॉर्टमध्ये कर्नाटकातील एक नंबरचा म्हणून ओळखला जाणारा सहाशे मीटरचा कॅनॉपी ओक उभारण्यात आलाय. याची उंची पन्नास फूट असून सदर कॅनॉपी ओकचा आनंद घेतेवेळी निसर्ग तसेच खालून वाहणाऱ्या नदीचाही आनंद घेता येतो.
हेलो एवरीवन, आज हम यहाँ पे विजलिंग वुड्स रिसोर्ट में हैं। तो यहाँ का मैं आपको बताना चाहूँगी कि कैनोपी वॉक, जो कि यहाँ पे सबसे बड़ी कैनोपी वॉक है, यहाँ पे छह सौ मीटर तीन सौ एक साइड की है। अगर हम किसी अ, कहीं और की एक और जगह है जहाँ पे कैनोपी वॉक है, बट वो वहाँ पे कुछ इतना बड़, बड़ी कैनोपी वॉक नहीं है। और यहाँ पे कैनोपी वॉक के साथ साथ हमारे पास और भी बहुत सारी एक्टिविटीज़ हैं, जैसे river rafting, sky bike, roller coaster, straight zip line, giant swing और भी बहुत सारी। अ, सबसे इम्पोर्टेंट जो कैनोपी वॉक के साथ अ, हमारा नेचुरल जकूजी, जहाँ पे आप जो है नेचुरल बाथ ले सकते हैं और जो कि बहुत ही ज़्यादा अच्छा है।
नमस्कार, मी विजलिंगवरून बोलत आहे. अ, इथलं मी तुम्हाला नॅ आमच्या ॲक्टिव्हिटीजबद्दल मी तुम्हाला काही थोडी गोष्ट बोलेल. अ, आमच्या इथं कॅनोपी वॉक म्हणून मोठा इन कर्नाटकमध्ये मोठा कॅनोपी वॉक आमच्या इथं आहे. सिक्स हंड्रेड किलोमीटर आहे आमच्या इथं. आणि आमच्या इथं आणखीन ॲक्टिव्हिटीज आहेत, रोप ॲक्टिव्हिटी आहे, स्ट्रीट झिपलाईन आहे आणि सायकलिंग आहे. आणि स मस्त म्हणजे तुम्हाला इथं नॅचरल जकूझी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आरामात निवांत आंघोळ करू शकता. आणि काही आम्ही वॉटर ॲक्टिव्हिटीज पण काही एवढं बरं वाटतं की तुम्हाला असं वाटतं की जंगलमध्ये आलं निवांत. काही नेटवर्कबद्दल पण तुम्हाला बोलायला असलं की फोन पण तुम्ही साईडला ठेवून एवढा एन्जॉय करू शकता ना. भारी व्ह्यू आहे इकडं. आणि तुम्हाला काही पण पाहिजे तर आम्ही सगळं सौलभ्य करून देऊ शकतो तुम्हाला.
आज आपण या ठिकाणी पाहतो आहे गणेशगुडीच्या विजलिंग रिसॉर्टमध्ये canopy walk, जो कर्नाटकात सर्वात मोठा असा कॅनोपी वॉक इकडे बांधण्यात आलेला आहे. हा जो कॅनोपी वॉक हा सातशे मीटरचा बांधण्यात आलेला आहे आणि त्याची हाईट आहे ही पन्नास फूट आहे. आणि अनेक या ठिकाणी कर्नाटकात फर्स्ट नंबरला बांधण्यात आला होता कॅसरला येथील गुवेशी गावात, तर त्याची पण लांबी, परंतु त्याची लांबी ही फक्त दोनशे मीटर आहे. आणि हा सर्वात मोठा कर्नाटकातला मोठा म्हणून ओळखला जाणारा सहाशे मीटरचा कॅनोपी वॉक आज या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. तर मॅडम, हा जो कॅनोपी वॉक आहे हा किती मीटरचा आहे टोटल?
सहाशे.
सहाशे सहाशे मीटरचा आहे.
हो.
हा, आणि ह्याची हाईट हे किती आहे, म्हणजे हाईट वर केवढा आहे?
पाचशे पन्नास आहे.
पन्नास पन्नास मीटर, पन्नास पन्नास फूट आहे, पन्नास मीटर आहे, पन्नास फूट आहे.
पन्नास. पन्नास फूट आहे.
ओके. अच्छा, मला अनेक सांगा मॅडम, आता ह्याच्यासाठी बरेच पर्यटक इकडे येतात का तुमच्याकडे?
हो, भरपूर येतात.
पर्यटक येतात इकडे तुम्हाला इकडे.
हम्म,
मग तुम्ही त्यांना ह्याच्याबरोबर आणि काय ऍक्टिव्हिटीज पण आहे तुमच्याकडे? हे सोडून काय काय ऍक्टिव्हिटीज?
हो आहे. आहे, सायकलिंग आहे,
हा, ओके मॅडम, हे सेफ्टीसाठी हे सगळ्या दृष्टीने हे व्यवस्थित आहे ना? म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीने
हो, आहे सर. हां, सेफ्टी सगळं सर्व सेफ्टी आहे सर.
अं, म्हणजे बरेच पर्यटक इकडे येऊन कुठं कुठं देशा विदेशातून येतात, कुठं कुठे येतात तरी मॅडम इकडे साधारण?
हो, बाहेर बाहेरून येतात. साधारण इथं दिल्लीसून पण येतात, गोवासून पण येतात, बाहेरचे देशांतून येतात इथं.
हा, बरेच पर्यटक
हां, जास्तीत जास्त दूरच्या लोकच येतात.
लोक, कारण हे बघण्यासारखं आहे.
हां.
ह्याच्याबरोबर अं, आपल्याला कॅनोपी वॉकचा आनंद घेताना असं काय आणि नदीचा पण आनंद घेता येतो. नदी पण आहे इकडे, ती सुद्धा पाहणी करण्यासाठी येते. त्यामुळे बरेच पर्यटक इकडे आजकाल या- येण्यास सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.
यापूर्वी कॅसल रॉक येथील कुवेसी या भागामध्ये फॉरेस्ट विभागातर्फे सर्वात प्रथम असा व एक नंबरचा कॅनोपी ओक उभारण्यात आला होता. याची लांबी दोनशे चाळीस मीटर तसेच उंची तीस फूट इतकी असल्याने सध्या तरी कर्नाटकमध्ये एक नंबरच्या क्रमांकावर गणेशगुडी येथील विजलिंग वूड रिसॉर्टमधील कॅनोपी ओकला ओळखण्यात येत आहे. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येऊन सदर कॅनोपी ओकचा आनंद घेत आहेत.
आज आम्ही विजलिंग वूडला स्पेशली कॅनोपी वॉक बघण्यासाठी आलेलो आहे.
हा.
असा कॅनोपी वॉक आम्ही आजपर्यंत कुठेही बघितलेला नाही.
हम्म.
This is the one of the best canopy that we have seen here and visited today.
Sir, कुठून आला तुम्ही?
आम्ही साताऱ्यावरून आलोय, म्हसवड.
साताऱ्यावरनं. हा, कसं वाटलं तुम्हाला इकडे बघितल्यानंतर?
एक नंबर, काय बोलण्याच्या पलीकडच्या गोष्टी त्या.
हां.
हा आनंद घेणं म्हणजे स्वर्गात आले का ते.
हां, ओके. ह्याच्या पहिला आला होता सर का पहिल्यांदा आलाय तुम्ही?
अं, ह्याच्या आधी आलो होतो मी गेल्या वर्षी.
खरं असं कॅनोपी वगैरे तेव्हा नव्हता मे बी.
नव्हतं नव्हतं हे आता जस्ट त्यांना जस्ट नवीन बिल्डअप केलंय.
हां.
एक नंबर, आम्हाला फार आवडलं.
हा जो कॅनोपी वॉक बघायला मिळतो तुम्हाला, हा कर्नाटकात एक नंबरला आहे. कारण हा जो गणेशगुडी येथील विजलिंगवूडमध्ये हा कॅनोपी वॉक असून ना, अं, ह्याची लांबी जी आहे ही जवळजवळ सहाशे मीटर आहे आणि त्याची जी खालती खोली आहे ही पन्नास फूट आहे खालती. आणि कर्नाटकात फर्स्ट नंबरला ॲक्च्युली कॅसलला येथील कुवेशी या गावात एक कॅनोपी वॉक बांधण्यात आलेला, परंतु फक्त दोनशे मीटरचा आहे आणि त्याची जी हाईट आहे ही तीस मीटरची आहे. आणि सगळ्यात एक नंबरला म्हणून आता हा नवीन बांधण्यात आलेला हा जो व्हिसलिंग वूड, गणेशगुडी येथील व्हिसलिंग वूड ह्या रिसॉर्टमध्ये बांधण्यात आलेला आहे. आणि सातशे मीटरचा हा कॅनोपी वॉक बघायसाठी देशा विदेशात अनेक पर्यटक या ठिकाणी व्हिजिट देत आहे, हा कॅनोपीचा आनंद घेत आहेत. अ, तर हा कॅनोपी वॉक हा पाण्याच्या शेजारी असा तो पाणी आहे, म्हणजे नदी किनारा आहे, नदी किनारा बांधण्यात आलेला आहे आणि हा उंचावरनं पाण्याचाही आनंद घेता येतो, त्या पर्यटकांना त्याचा आनंदही घेता येतो. त्यामुळे दिवसेंदिवस इकडे पर्यटकांची संख्याही आता वाढलेली आहे. धन्यवाद.
Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.